दशावतार बघण्याची फारशी संधी मिळत नव्हती. आपल्या समाजामध्ये किंवा आपल्या कल्चरमध्ये आपले जे जुने पुरोगामी विचार आहेत, ते विचार आपल्या ह्या कलेला तितकीशी चालना देत नाही. हे जेवढं स्टेजवर किंवा रंगमंचावर दिसायला लोभसवाणं दिसतं तितकं सोपं नाही. कुठे मी थांबायचं आहे, कुठे तू सुरू करायचं आहे किंवा तू कुठे थांबायचं आणि मी कुठे सुरू करायचं हे माहीतच नसतं कुठल्या कलाकाराला. एक नव्यानं प्रदर्शित झालेला दशावतार सिनेमा, दशावतार चित्रपट जो माझ्या लोककलेवर आधारित आहे.
बरोबर.
त्या दशावतार चित्रपटामध्ये सुद्धा मी भूमिका केली आहे. ना तुमच्या हातात स्क्रिप्ट असते, ना तुम्हाला कोण गाईड करणारा असतो, ना कुठे मागे प्रॉम्प्टिंग म्हणतात ना ते, म्हणजे मागनं डायलॉग वगैरे सांगतात आणि मग तुम्ही ते पडद्यामागे डायलॉग सांगता.
बरोबर.
तसं काही नसतं. दशावतार कलेमध्ये आता कसं आहे, कालाय तस्मै नमः हे जे एक ब्रीद वाक्य आहे, म्हणजे काळानुरूप आपण बदललं पाहिजे. पण काळानुरूप आपण कितीही जरी बदललो तरी आपली परंपरा आपल्याला विसरायची नाही.
नमस्कार यश.
नमस्कार.
तुझं या पॉडकास्टमध्ये खूप खूप स्वागत. तुझी दशावतार कलेमध्ये सुरुवात कशी झाली?
खरं तर लहानपणापासून दशावतार कलेची खूप आवड होती.
ओके.
पण दशावतार बघण्याची फारशी संधी मिळत नव्हती. कारण आमच्या गावामध्ये फक्त 2च ठिकाणी नाट्यप्रयोग व्हायचे आणि ते नाट्यप्रयोग वर्षातनं आम्ही 2 ते नाट्यप्रयोग बघण्यासाठी आवर्जून तिकडे जायचो.
हं.
आणि ती दशावतार कला बघत असताना दशावतार कला आपण काहीतरी भविष्यात एक कलाकार म्हणून एक व्यावसायिकदृष्ट्या जोपासणार आहोत, याचा कधी स्वप्नातही विचार केला नव्हता.
हं, हं. अच्छा.
त्यामुळे त्या कलेचं एक प्रकारचं वेड होतंच, पण कधी काम करण्याची संधी मिळेल कधी किंवा अशी इच्छा होईल असं वाटलं नव्हतं.
हं. ओके.
पण कालांतराने मग आम्ही शाळेमध्ये असताना सरस्वती पूजन म्हणा किंवा असे ॲन्युअल फंक्शन्स ज्यावेळी असतील, त्यावेळी आम्ही छोट्या दशावतारी नाटिका वगैरे सादर करायचो आणि तिथनं मग अजून चांगली आवड निर्माण झाली.
हं. बरोबर. हं, हं. ओके.
आणि ज्यावेळी मी 9वीमध्ये होतो, त्यावेळी आमच्या शाळेमध्ये आम्ही सगळ्या मुलांनी मिळून एक Dashavtar Natak सादर केलेलं.
ओके.
त्यानंतर तसं बघत-बघत मग जिकडे आम्ही राहायचो तिकडच्या सगळ्या म्हणजे नाटकामध्ये काम करणारे 2-3 जण मुलं माझ्या ते शेजारी राहायचे.
अच्छा.
मग ते म्हणायला लागले, की आपण असं एक दशावतार मंडळ लहान मुलांचं आपण स्थापन करूया किंवा मंडळ असं स्थापन करण्याचा विचार नव्हता, पण नाटकं करूया आवडीने.
हं. हं.
मग आम्ही 4 मुलांनी येऊन किंवा ते 7-8 मुलांनी एकत्र येऊन आम्ही नाटकं करायला सुरुवात केली.
हं. ओके.
त्याला एक स्पेसिफिक नाव दिलं, सातपाटेकर दशावतार नाट्य मंडळ आणि त्या नाट्य मंडळातनं माझी सुरुवात झाली.
ओके.
आणि त्या नाट्य मंडळापासून आज मला दशावतार कलेमध्ये हे 8वं वर्ष सुरू आहे.
अरे वाह!
मी व्यावसायिकदृष्ट्या माझा दशावतार मी जोपासतोय.
अरे वाह! त्यात करून स्त्रीपात्राची भूमिका साकारणं, ती करणं, ती खूप चॅलेंजिंग आहे.
हो, नक्की.
तर तू आतापर्यंत काय चॅलेंजेस फेस केली आहेत किंवा तुझा अनुभव कसा आहे?
खरं तर आपण एक पुरुष असून स्त्री भूमिका साकारणं हे जेवढं स्टेजवर किंवा रंगमंचावर दिसायला लोभसवाणं दिसतं तितकं सोपं नाही आहे. कारण आपल्या समाजामध्ये किंवा आपल्या कल्चरमध्ये आपले जे जुने पुरोगामी विचार आहेत, ते विचार आपल्या ह्या कलेला तितकीशी चालना देत नाही. पण तरीसुद्धा दशावतार ही परंपरा आणि या दशावतार लोककलेमधलं महत्त्वाचं वैशिष्ट्य आणि खास आकर्षण म्हणजे स्त्री कलाकार.
हं, हो.
कारण स्वतः एक पुरुष असून एक स्त्री भूमिका करणं आणि तुम्ही अक्षरशः विश्वाससुद्धा करणार नाही, एखाद्या रंगमंचावर Dashavatari Natak सुरू आहे आणि त्या दशावतारी नाटकामध्ये जर एखादा स्त्री पात्र करणारा जर तो कलाकार आहे, तर तुम्ही नवीनच जर तो प्रयोग बघत असाल, तर तुम्ही अंदाजसुद्धा बांधू शकत नाही, की तो स्टेजवर वावरणारा कलाकार हा एक पुरुष आहे.
हो.
एवढी ती सहजता आणि एवढं ते अंगीकृत करून म्हणजे त्या 3 ते 4 तासापुरतं म्हणजे त्या नाटकाच्या कालावधीमध्ये आपण एक पुरुष असून सुद्धा पुरुष आहोत हे विसरून स्वतः एक स्त्री आहोत असं समजून तिकडे वावरावं लागतं आणि ती स्त्री भूमिका साकारणं एक चॅलेंजिंग आहे आणि ते चॅलेंज मला स्वीकारावंसं वाटतं, कारण मला तशी आवडही होती स्त्री भूमिकेची.
ओके.
मग मी ती माझी आवड जोपासली. सुरुवातीला स्त्री भूमिका करत असताना तितकासा सपोर्ट मिळाला नव्हता माझ्या घराकडनं की म्हणा किंवा ज्या एरियामध्ये मी राहायचो किंवा ज्या माझ्या समाजामध्ये मी राहायचो, कौतुक करायचे तितक्यापुरती, पण त्यात मग चेष्टा वगैरे अशा म्हणजे ह्या गोष्टी कॅज्युअली सगळ्यांना फेस कराव्या लागतातच.
बरोबर. हो.
पण त्यातूनही मी माझ्या कलेवर ठाम होतो, माझ्या आवडीवर मी ठाम होतो आणि आज माझ्या दशावतार कलेने जेवढं मला भरभरून दिलंय, ते मला वाटतं मी एक उच्च शिक्षित असून त्या शिक्षणाने सुद्धा मला एवढं काही मिळवून दिलं नसतं, ते आज माझ्या कलेने मिळवून दिलंय.
हं, हं. ओके.
आणि आज त्या समाजातील लोकांचा दृष्टिकोन किंवा माझ्या घरातल्यांचा दृष्टिकोन माझ्या कलेनं, माझ्या कलेच्या ताकदीनं तो बदललाय.
हं. अरे वाह!
हे माझ्यासाठी खूप मोठं यश आहे.
बरोबर. समजा एखादा नवीन मुलगा आहे, ज्याला दशावतार कलेमध्ये सहभागी व्हायचे, ती कला जोपासायची आहे. एखादं मंडळ जॉइन करायचं असेल, तर काय प्रक्रिया असते ती?
प्रक्रिया म्हणजे जर तुम्हाला दशावताराची आवड असेल, तर दशावतारी कलाकार हा कुठच्याही प्रकारचं म्हणतात तसं प्रशिक्षण घेत नाही किंवा अशा काही गोष्टी हात धरून शिकवल्या जात नाही, की तुम्ही हे असं करायला हवं किंवा कुठच्या वर्ग असे भरवले जात नाही. जसं आपण एखादं शिक्षण घेण्यासाठी आपण हायस्कूलमध्ये जातो, शाळेमध्ये जातो, तसे काही प्रशिक्षण वर्ग नसतात.
बरोबर.
त्यावेळी तर नव्हतेच मुळी. पण ती कला तेव्हाच्या लोकांनी सादर करणारी त्यांची संकल्पना आणि स्वतः ते करत गेले आणि मग ती कला जोपासत गेले. पण आत्ताच्या घडीला जर एखाद्या नवीन कलाकाराला जर पदार्पण करायचं असेल, तर त्याला ते पूर्वीच्या नाट्यप्रयोगांचे व्हिडिओज म्हणा, त्या गोष्टी, मग त्याने ते लहानपणापासून कदाचित बघितलेलं असेल, मग त्या गोष्टी सगळे बघून, न्याहाळून, स्वतः अंगीकृत करून ते स्वतःला स्वतः ट्रेन करायचं आणि स्वतः करायचं. कारण दशावतारी कलेमध्ये आमच्या कोणी नेसवणारा नसतो, ड्रॅपिंग करणारा कोणी नसतो, कोणी डिझायनर नसतो, कोणी मेकअप आर्टिस्ट नसतो, म्हणजे तुमची रंगभूषा करण्याचं कोणी हेअर स्टायलर नसतो. म्हणजे जे काही असतं ते स्वतःच्या स्वतः करावं लागतं.
बरोबर.
काय म्हणजे हे खूप मोठं या कलेचं वैशिष्ट्य आहे. ते जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्हाला कोण हात धरून शिकवणार नाही. तुम्ही ते निरीक्षण करून, बघून, स्वतः आत्मसात करून ते स्वतः तुम्हाला करायचं आहे.
बरोबर. आपण एकांकिका बघतो, नाटकं बघतो, ज्याची खूप महिने रिहर्सल असते. त्याच्यानंतर आपण TV serials किंवा फिल्म्स बघतो. त्यांचं शूटिंग होताना खूप सारे कट्स असतात. एक डायलॉग बोलला, दोन डायलॉग बोलले, खूप जणांचे फंबल्स होतात. पण आपण ज्यावेळी नाटक बघतो एवढे तास, त्यात कोणाचं एक असं होत नाही की वाक्य विसरलंय किंवा खूप रिहर्सल केली, असं न करता एवढ्या सहजपणे कसं काय ती कला सादर केली जाते?
हेच या दशावतार कलेचं एक मोठं वैशिष्ट्य आहे. आणि तुम्ही आता ज्या तीन गोष्टी सांगितल्यात की एक नाटक, एकांकिका म्हणजे व्यावसायिक रंगभूमी, त्यानंतर चित्रपटसृष्टी, सिरियल्स म्हणा, मग त्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आल्या आणि हे आमचं Dashavtar Natak. तिन्ही गोष्टींमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. पहिल्या ज्या दोन गोष्टी आहेत, चित्रपट आणि व्यावसायिक रंगभूमी, यामध्ये कलाकार स्क्रिप्ट हातात घेऊन ती स्क्रिप्ट पाठ करून तासनतास रिहर्सल करून, दिवसेंदिवस रिहर्सल करून त्या गोष्टी सगळ्या ऑन स्टेज सादर कराव्या लागतात. पण दशावतार कला ही एकमेव कला आहे की एखादा नाट्यप्रयोग जर तुम्हाला करायचा आहे तर तो नाट्यप्रयोग कुठल्या कथेवर आधारित आहे. एक नाट्यप्रयोगाच्या अगोदर एक 10 मिनिटं सगळेजण बसतात, एक बैठक होते त्यांची. प्रत्येकाने काय काय भूमिका साकारायची आहे ते प्रत्येकाला वाटून दिलं जातं. कथा काय आहे, प्रसंग काय आहे हा फक्त सांगितला जातो आणि तो कलाकार ऑन स्टेज त्या प्रसंगाला अनुसरून आपले डायलॉग बोलत असतो. ती डायलॉग डिलिव्हरी होत असते. बरं, कुठे मी थांबायचं आहे, कुठे तू सुरू करायचं आहे किंवा तू कुठे थांबायचं आहे आणि मी कुठे सुरू करायचं आहे हे माहीतच नसतं कुठल्या कलाकाराला. फक्त तुम्ही ते बेअरिंग पकडून एकमेकांच्या संवादावरती तुम्हाला रिॲक्ट व्हायचं असतं आणि डायलॉग डिलिव्हरी ती करायची असते. मी व्यावसायिक नाटकामध्ये पण काम केलं 1 वर्ष. त्या गोष्टीचा पण मला बऱ्यापैकी अनुभव आहे. आम्ही किती तासनतास रिहर्सल केल्या, दिवसेंदिवस रिहर्सल केल्या. ठराविक जागा म्हणा, ठराविक मुवमेंट म्हणा, करण्यासाठी किती आम्हाला मेहनत करावी लागते ते सुद्धा बघितलंय. आत्ताच एक नव्यानं प्रदर्शित झालेला दशावतार सिनेमा, दशावतार चित्रपट जो माझ्या लोककलेवर आधारित आहे.
बरोबर.
त्या दशावतार चित्रपटामध्ये सुद्धा मी भूमिका केली आहे.
अरे वाह!
मी त्याच्यामध्ये काम केलंय. त्याच्यामुळे तो चित्रपट शूट करताना पण किती वेळा कट करावे लागले सीन किंवा किती वेळा वेगवेगळ्या अँगलने, म्हणजे एकच सीन तुम्हाला किती वेगवेगळ्या अँगलने शूट करावा लागतो, किती वेळा कटिंग, पेस्टिंग काय जे म्हणजे ती प्रक्रिया असते ती खूप अवघड असते. आणि दशावतार कला म्हटल्यानंतर त्यावेळेत ऑन टाईम तुम्हाला काय असेल ते तुम्हाला डायरेक्ट सादर करायचं असतं.
बरोबर.
ना तुमच्या हातात स्क्रिप्ट असते, ना तुम्हाला कोण गाईड करणारा असतो, ना कुठे मागे प्रॉम्प्टिंग म्हणतात ना ते, म्हणजे मागनं डायलॉग वगैरे सांगतात आणि मग तुम्ही ते पडद्यामागे डायलॉग सांगत असता.
बरोबर, बरोबर.
तसं काही नसतं. म्हणजे हे त्या माझ्या कलाकाराचं वैशिष्ट्य आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्याचा अभ्यासक्रम शिकण्यासाठी तुम्हाला कुठच्या शाळेमध्ये जावं लागत नाही. तर तुमचं वाचन असेल, जनरल नॉलेज असेल, तुमचं निरीक्षण असेल, याच गोष्टींची सांगड घालून तुम्हाला ते तुमचं जे काही पात्र असेल, मग ते पौराणिक पात्र असू दे किंवा काल्पनिक पात्र असू दे, तुम्हाला आपली परंपरा लक्षात घेऊन ते पात्र तुम्हाला रंगमंचावर उभं करायचं असतं. आणि माझा दशावतार कलाकार ते अगदी लीलया साकारत असतो.
आणि ज्यावेळी दशावतार कलेचा सुद्धा एक सीझन असतो, म्हणजे नाटकांचा एक सीझन असतो. ओके. मग बाकीच्या वेळी दशावतार कलाकार काय करतात?
आता तर दशावतार कलेचे दिवस खूप चांगले आलेले आहेत किंवा दिवस बदललेले आहेत असं म्हणायला हरकत नाही. कारण आता वर्षाच्या वर्षाच्या 12ही महिने दशावतार कलेला ऑप्शन आलेला आहे. म्हणजे कुठचाही जर कार्यक्रम असेल ना, घरगुती एखादा कार्यक्रम असेल, कौटुंबिक कार्यक्रम असेल, समाजातला कार्यक्रम असेल, तर लोकं आवडीने Dashavtar Natak ठेवतात. पूर्वी कसं होतं, दशावतार हे फक्त सीझन वाईज म्हणजे जत्रोत्सव जे असतील त्या निमित्ताने किंवा सणासुदीचे दिवस असतील त्या निमित्ताने फक्त दशावतार सादर करत होते. पण आता दशावताराला ते एक वेगळे दिवस मिळाले. पण 100% सगळेच कलाकार काही 12ही महिने दशावतार करत नाही. मग जे इतरत्र कलाकार आहेत ते काय करतात? तर आपली कला सांभाळून एखादा जोडधंदा करणं. मग बरेचसे दशावतारी कलाकार आहेत ते गणपती मूर्ती तयार करणं, मूर्तिकाम करणं, गणपती रंगकाम करणं किंवा कोणाचा कोण भाजीवाला असेल, कोण रिक्षा चालक असेल, अशी छोटी-मोठी कामं करून म्हणजे आपल्या कलेला एक जोडधंदा, एक साधन म्हणून करून आपला उदरनिर्वाह करत असतो.
ओके. <clears throat> जशी कला आता डेव्हलप होत चालली आहे, जसं आपण मॉडर्नायझेशनकडे जातो, तसं त्याच्यामध्ये चेंजेस होत चाललेत.
निश्चित.
म्हणजे आता ट्रिक सीन्स आले वगैरे, असे काय बदल तुला जाणवत आहेत दशावतार कलेमध्ये होत आहेत?
दशावतार कलेमध्ये आता कसं आहे, कालाय तस्मै नमः हे जे एक ब्रीद वाक्य आहे, म्हणजे काळानुरूप आपण बदललं पाहिजे. पण काळानुरूप आपण कितीही जरी बदललो तरी आपली परंपरा आपल्याला विसरायची नाही.
बरोबर.
मग या ज्या गोष्टी आहेत ती पूर्णपणे भानावर ठेवून आपल्याला करायला पाहिजे. आणि माझा दशावतार कलाकार त्या सगळ्या गोष्टीचं भान ठेवून करत असतो. आतापर्यंत तुम्ही जर नाटकं वगैरे जर तुम्ही बघितलात ना, तर आपली परंपरा सोडून कुठचाही कलाकार वागत नाही. म्हणजे कितीही आधुनिकतेकडे जग गेलं असलं तरी सुद्धा आपलं पुराण काय आहे, आपली महाकाव्य आपल्याला काय सांगतायत, आपले ग्रंथ आपल्याला काय सांगतायत, हे सगळं डोळ्यासमोर ठेवून माझा कलाकार आपली कला सादर करतोय. म्हणजे आधुनिकतेचा कितीही परिणाम झाला. आता म्हणजे त्या दशावतारी नाटकामध्ये आता ट्रिक्सिनचा एखादा नाट्यप्रयोग आहे. मग ते ट्रिक्सिन करण्यासाठी किंवा ते ज्या बाहुल्या असतात, जे पुतळे असतात, ते सुद्धा तयार करण्यासाठी ते कलाकाराला किती मेहनत करावी लागते. ती पण एक त्याची वेगळी कला आहे. अशी कितीतरी म्हणजे पडद्यामागचे जे कलाकार आहेत, जे आपल्या ह्या कलेला एक वेगळं स्वरूप देतात आणि आपण ते मोठे-मोठे ट्रिक्सिन बघतो. आणि ती आधुनिकता जरी दशावतारी कलेमध्ये आली तरीसुद्धा ट्रिक्सिन म्हणजे काय? तर एखादा प्रवेश त्याच्यामध्ये थोडाफार जिवंतपणा आणणं. म्हणजे एरवी जे आपण दशावतार करतो ते फक्त एक बाकडा असतो. त्या बाकड्याला तेवढ्याच आपण त्या रंगमंचाला आपण अरण्याचं रूप देतो, आपण राजदरबाराचं स्वरूप देतो, आपण एखादा पाणवठा समजतो, सगळ्या गोष्टी तिकडे. मग ट्रिक्सिन नाटकामध्ये काय करतात, की तो जिवंतपणा, मग अरण्याचा सीन असेल तर पाठी कुठेतरी एक पडदा असतो, जिकडे नॅचरल ब्युटी किंवा निसर्गाचं काहीतरी साहित्य आहे. राजदरबार असेल तर मग ते सिंहासन असतं. म्हणजे या छोट्या-छोट्या गोष्टी त्याच्यामध्ये ॲडिशन करून ते म्हणजे तशी आधुनिकता वापरलेली आहे. पण आधुनिकता आली म्हणून परंपरा कुणी विसरलेलं नाही. असं.
तुला काय वाटतं की भविष्यात दशावतार कलेसाठी कोणत्या गोष्टी होणं अपेक्षित आहे? म्हणजे ते सरकारकडून असतील, लोकांकडून असतील किंवा एकूणच आणि किंवा काय विजन आहे? काय तुला भविष्य वाटतंय?
नक्कीच. कारण दशावतार आपली ही जी लोककला आहे ती लोकाश्रयावर जगते. पण या आपल्या लोककलेला एक राजाश्रय जो आहे, सरकारच्या दरबारात एक मानाचं स्थान हवंय. जे आज लावणी, तमाशा यांसारख्या बऱ्याच कलाकारांना किंवा त्या कलेला जे एक वेगळं वर्चस्व मिळालेलं आहे, तेवढं वर्चस्व माझ्या दशावतार कलेला मिळालेलं नाही. कारण लोकाश्रयावर जगणारी ही कला आहे, रसिकांवर अवलंबून ही कला आहे. मग तो राजाश्रय मिळण्यासाठी दशावतार कलाकार अहोरात्र झटत आहे. किंवा आणि आता सरकारसुद्धा या गोष्टीकडे लक्ष देतोय आणि कालांतराने हे बदल होत आहेत. आमच्या दशावतार कलाकारांकडे पण लक्ष केंद्रित केला जातोय आणि आपल्या कलाकारांसाठी किंवा आपल्या दशावतार कलेसाठी म्हणजे कुठल्याही कलेसाठी म्हणा, सरकारकडनं वेगवेगळ्या माध्यमातनं किंवा योजनेतनं मदत करण्याचा प्रयत्न केला जातोय. पण ती मदत थेट कलाकारांपर्यंत पोहोचते का? सरकार जे माध्यमातनं आपल्या योजना राबवतोय, त्या योजनेचा लाभ ज्या कलाकारांसाठी आहेत त्या योजना, त्या योजनेचा लाभ त्यांना पूर्णपणे 100% होतोय का? त्यांच्यापर्यंत त्या पोहोचतायत का? हे मात्र सरकारने अगदी निक्षून बघणं हे खूप महत्त्वाचं आहे. बदल चांगले-चांगले झालेले आहेत, पण ते बदल परिपूर्ण झालेत का? किंवा त्या ज्या ज्या योजना आहेत किंवा जी काही मानधन असेल, मग ते तुटपुंजं मानधन का असेना, जे सरकारतर्फे असेल, पण ते त्या थेट कलाकारापर्यंत पोहोचतंय का? की ते आतल्या आतच, म्हणजे ह्या खूप अंतर्गत गोष्टी आहेत किंवा खूप या गोष्टी त्या मला काही बोलायच्या नाहीत. पण तरीसुद्धा एक जर बदल जर अपेक्षित जर असेल, तर माझा कलाकार इतका ताकदीचा आहे, की आपल्या कलेला जे स्वरूप हवंय किंवा जे बदल अपेक्षित आहेत, ते बदल घडवून आणण्याची क्षमता माझ्या दशावतारी कलाकारांमध्ये आहेत. पण सरकारला जर काहीतरी मदत करायची असेल, सहाय्य करायचं असेल आणि बदल जर अपेक्षित असतील, तर सरकारने फक्त योजना आमच्यासाठी प्रसारित करणं किंवा देणं महत्त्वाचं नाही, तर त्या योजना आमच्या कलाकारांपर्यंत पोहोचतायत की नाही याची सुद्धा दखल घेणं खूप महत्त्वाचं आहे. हा एक महत्त्वपूर्ण बदल झाला पाहिजे असं मला तरी वाटतं.
धन्यवाद, तुम्ही वेळ दिलात पॉडकास्टसाठी.
Thank you.
खूप महत्त्वाची माहिती मिळाली. तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you. तुम्ही सुद्धा मला या एवढ्या मोठ्या व्यासपीठावर माझ्या कलेबद्दल व्यक्त होण्याची संधी दिलात, त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानतो.
Thank you.